पातूर, बाळापूर, लोहारा तसेच वाडेगाव अकोला रोडवरील वाहतूक ठप्प. निर्गुणा व मन नदीला मोठा पूर. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील निर्गुण नदीला व मन नदीला महापूर आल्यामुळे पातूर, बाळापूर व शेगाव ते अकोट मार्गावरील तसेच अकोला वाडेगाव मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. दिनांक अठरा ऑगस्ट सोमवारी सकाळपासून निर्गुणा नदीला पूर येण्यास सुरुवात झाली असता दुपारी तीन वाजताच्या सुमारास नदीला महापूर आल्यामुळे वाडेगावातील अशोकनगरमध्ये पुराचे पाणी शिरले. परिणामी नागरिकांना घरातील साहित्य तीन फूट पाण्यातून सुरक्षित स्थळी हलवण्यात येत असल्याचे चित्र निदर्शनास येत होते. तर तालुक्यातील वाडेगाव, धणेगाव, सांगवी, खामखेडसह नदीकाठावरील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पातूर तालुक्यातील चोंडी धरण तसेच इतर मध्यम व छोटे प्रकल्प शंभर टक्के भरले असल्याने ओसंडून वाहत असल्याने नदीला महापूर आला. नदीला आलेला पूर पाहण्यासाठी नदी काठावरील उंच घरांवर नागरिकांची मोठी गर्दी पाहावयास मिळत होते. पातूर तालुक्यातील चोंडी, आलेगाव, विवरा, सस्ती या भागातून येत असलेल्या निर्गुणा नदीला आलेल्या पुरामध्ये गुराढोरांसह शेती उपयोगी साहित्य तसेच नागरिकांच्या संसार उपयोगी साहित्य वाहून जात असल्याचे दिसून येत होते. त्याचप्रमाणे वृत्तलेहीपर्यंत बाळापूर पातूर रोडवरील चांदणी फाटाजवळील ब्रिटिशकालीन पुलावरून पाच फूट पाणी वाहत असल्याने बाळापूर पातूर रोडवरील वाहतूक ठप्प झाली. परिणामी पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांची मोठी रांग लागली होती. तसेच वाडेगाव अकोला रोडवरील पुलावरून सुद्धा पाच फूट पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली होती. त्याचप्रमाणे तालुक्यातील तामसी, चिंचोली, गणू बाल्हाडीसह मन नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे नदी काठावरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. तर बाळापूर शहरातील नदीकाठच्या घरांमध्ये पुराचे पाणी शिरले. तसेच तहसीलदार कार्यालयाकडे जात असलेल्या रस्त्यावर पुराचे पाणी आल्याने रस्त्यावरील वाहतूक बंद पडली होती. पातूर तसेच अकोलाकडे जाणारे प्रवासी पुलावरून पाणी वाहत असल्याने वाडेगावात तसेच चांदणी फाटा येथील प्रवासी निवाऱ्याचा आश्रय घेऊन पुराचे पाणी कमी होण्याची प्रतीक्षा करत होते. लोहारा येथील मन नदीला पुलावरून पाणी आल्यामुळे प्रवाशांनी लोहारा येथील बस स्थानकावर आश्रय घेतला आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.